नमस्कार, Cooking Special 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण बेसन आणि रव्याचे एकदम दाणेदार असे लाडू बनवणार आहोत. हे लाडू बनवायला अतिशय साधे आणि सोप्या पद्धतीने आहेत. अजिबात खूप जास्त तेल किंवा तुपाचा आपल्याला वापर करायचा नाही. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गाईज, लाडू बनवण्यासाठी तुम्ही इथे एखाद्या वाटीचं प्रमाण सेट करा किंवा ग्लासचं देखील प्रमाण घेऊ शकता. आपल्याला इथे 1 ग्लास बारीक 0 नंबरचा रवा घ्यायचा आहे. सुजी वापरायची नाही आहे. सुजी असेल तर मिक्सरमध्ये वाटून घ्या आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा. बघू शकता असा सोनेरी कलर याला यायला हवा, इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचे. आता साधारणतः 2 चमचे यामध्ये मोठे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तुपाचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता. फक्त 2 चमचे तेल टाकायचं आणि बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. 1 ग्लास आपण बारीक रवा घेतला होता, त्यासाठी आपल्याला इथे 2 ग्लास बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ असं जास्त दाबून दाबून ग्लासमध्ये भरायचं नाही आहे, फक्त थोडंसं पिठाचं प्रमाण ग्लासच्या वरती येईल इथपर्यंत घ्यायचं आहे आणि स्लो फ्लेमवरती याला भाजून घ्यायचं आहे. पिठाला भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो बाई. स्लो फ्लेमवरती जवळपास 20 ते 25 मिनिटं मी याला भाजून घेतलेलं आहे. जर तुम्ही बेसन व्यवस्थित भाजलं नाही तर ते कच्चं राहतं आणि लाडू व्यवस्थित बनत नाही. आता गॅस बंद करायचा आणि याला व्यवस्थित रव्या सुजीमध्ये टाकायचं आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे त्यामुळे हाताचा वापर नाही करायचा, चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावरती यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. आणि इथे मी पिठी साखर घेतलेली आहे गाईज. 1 ग्लास रवा 2 ग्लास बेसनाचं पीठ होतं, त्यासाठी अर्ध्या ग्लासपेक्षा थोडीशी जास्त पिठी साखर घेतलेली आहे. यामध्येच मी वेलची देखील बारीक करून घेतली होती. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं थंड झाले, पूर्णपणे आपल्याला मिश्रण इथे अजिबात गार करायचं नाही. जर मिश्रण पूर्णपणे थंड झालं तर लाडू जमणार नाहीत, त्यामुळे अगदी कोमट असतानाच आपल्याला लाडू लगेचच वळून घ्यायचे आहेत. पण त्याआधी मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण 2 चमचे तेल टाकलं होतं, आता यामध्ये मी जवळपास 1 चमचा परत तेल टाकून घेते आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे बॅटर मला कोरडं वाटतं आहे, त्यामुळे फक्त अजून 1 चमचा यामध्ये तेलाचा वापर करणार आहोत. जवळपास 4 चमचे आपण तेल इथे यामध्ये यूज केलेलं आहे. तुपाचा देखील तुम्ही इथे यूज करू शकता. लगेच मिक्स करायचा आणि लगेच लाडू वळून घ्यायचे आहेत गाईज. बघू शकता एकदम परफेक्ट असा लाडू आपल्या इथे वळून तयार होतो. खूप जास्त मेहनत देखील हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागत नाही. अगदी झटपट असे लाडू बनवून तयार होतात. लगेचच लाडू वळून घ्यायचे आहेत आणि हे लाडू तुम्ही स्टोअर करून देखील ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाहीत. सगळे लाडू मी इथे वळून घेतलेले आहेत. बघू शकता एकदम मस्त दिसायलाच तुम्हाला दिसत असतील, एकदम दाणेदार असे लाडू तयार होतात. अगदी तोंडात टाकले की हे लाडू विरघळतात. सो गाईज, या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटत अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.